आपण पाहताय News18 Lokmat. आणि आता वळूयात एका मोठ्या बातम्याकडे. बातमी गंभीर आहे. गंभीर म्हणजे गौतम गंभीरबद्दलची आहे. गौतम गंभीरला जीवे मारण्याची धमकी आली. ISIS या संघटनेकडून गौतम गंभीरला धमकीचं पत्र आल्याचं कळतंय आणि गौतम गंभीरनं या संदर्भातली तक्रार थेट पोलिसांच्याकडे नोंदवली आहे. दर्यागंज पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये गौतम गंभीर राहतो आणि त्याच्या DCPंच्याकडे या संदर्भातली तक्रार नोंदवण्यात आली आहे. गौतम गंभीर हा भारताचा माजी क्रिकेटपटू आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं क्रिकेटमध्ये त्याने नेतृत्व केलं. एवढंच नाही तर गौतम गंभीर सध्या दिल्लीमधून भाजपचा खासदारसुद्धा आहे. याच गौतम गंभीरला ISIS Kashmir या नावानं जीवे मारण्याची धमकी देणारं एक पत्र आलं आणि या संदर्भातली तक्रार गौतम गंभीरनं दिल्ली पोलिसांकडे लिखित स्वरूपात दिली आहे. ही आहे या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी. भाजपचा खासदार आणि देशाचा माजी क्रिकेटपटू गौतम गंभीर याला ISIS काश्मीर असं लिहिलेलं एक धमकीचं पत्र आलंय आणि या धमकीच्या पत्रामध्ये गौतम गंभीरला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. गौतम गंभीरला हे पत्र मिळताच त्याच्या घराच्या परिसरातली सुरक्षा व्यवस्था मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली आहे. आता बातमी आहे नागपूरमधली. नागपूरमध्ये एक ओली पार्टी रंगली. ओली पार्टी रंगली ती प्रादेशिक मनोरुग्णालय जे आहे मोठं प्रादेशिक मनोरुग्णालय, त्याच्या सुरक्षा केबिनमध्येच ही दारूची पार्टी, ओली पार्टी रंगल्याचं कळतं. सोशल मीडियावर या संदर्भातला एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि रुग्णालयाच्या प्रमुखांनी मग इथल्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावले. बातमी नागपूरमधली आहे. नागपूरमध्ये जे विभागीय मनोरुग्णालय आहे तिथे याच्या गेटला लागून एक सुरक्षा केबिन आहे मोठी आणि या सुरक्षा केबिनमध्येच काही सुरक्षा रक्षक आणि अन्य काही जणांनी एक मोठी पार्टी केल्याची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियात व्हायरल झाले. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तुषार, काय अधिक माहिती आहे?
मिलिंद सर, निश्चय अत्यंत धक्कादायक हा संपूर्ण प्रकार आहे. ज्या रुग्णालयामध्ये जे मानसिक रुग्ण असतात त्यांना उपचार दिला जातो आणि तिथली सुरक्षेची जबाबदारी ज्या सुरक्षा रक्षकांवर असतात ते सुरक्षा रक्षक कशा प्रकारे रुग्णालयाच्या आतमध्ये जे वॉर्ड रूम आहे तिथे कशा प्रकारे ते ओली पार्टी करतात हे आपल्याला दृश्यामधनं पाहायला मिळतं. म्हणजे संपूर्ण रुग्णालयाची सुरक्षा ही कशी रामभरोशी आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल, कारण की अत्यंत अत्यंत संवेदनशील असं हे रुग्णालय असतं जे प्रादेशिक मनोरुग्णालय आहे नागपूरचं, कारण की सध्याच्या परिस्थितीमध्ये तिथे 500 रुग्ण उपचार घेत आहे. यासोबत तिथे त्यांच्यावर उपचार करणारे डॉक्टर आणि नर्सेस यांच्या सुरक्षेची जबाबदारी देखील याच सुरक्षा रक्षकांवर असते. मात्र ते त्यांची जी गार्ड रूम आहे त्या गार्ड रूममध्ये ही ओली पार्टी करताना सापडलेली आहे. आता या संदर्भात जे तिथले वैद्यकीय अधीक्षक आहे पुरुषोत्तम मडावी यांनी या सर्व कर्मचाऱ्यांना कारण दाखवा नोटीस बजावलेली आहे आणि कदाचित आज उद्यामध्ये त्यांच्यावर कारवाई देखील होऊ शकते. मात्र हा संपूर्ण प्रकार जेव्हा पुढे आला तेव्हा निश्चितच त्या सुरक्षेचे म्हणजे त्या रुग्णालयाच्या सुरक्षेचे प्रश्न उपस्थित झाले.
बर तुषार, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. यासोबतच मुद्दा महाराष्ट्राचा मध्ये एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.